मी आमचं कुटुंब मामा वैष्णव आहे, माळकरी. मी नेहमी सांगत असतो की मला त्याबद्दलचा अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे. चार पिढ्या झाला आम्ही भगवंताची सेवा करतोय, पांडुरंगाची सेवा करतोय. वारीची परंपरा आमच्या घरामध्ये आणि ही परंपरा जपत असताना समाजाची सुद्धा सेवा करायची, समाजामधील गोरगरिबांची सेवा करायची, दिव्यांगांची सेवा करायची, महिला भगिनींची सेवा करायची, तरुण सहकाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये किंवा रोजगाराच्या बाबतीत काही अडचणी भगवंताच्या आशीर्वादानं कुटुंबाला सोबत घेऊन त्या ठिकाणी करत आलो. आपल्या पंचक्रोशीमध्ये जरी एखाद्या तरुणावर कुठलाही कठीण प्रसंग त्या ठिकाणी आला, अडचणीचा प्रसंग जरी आला, तरी परिणामाची पर्वा न करता माझ्यासारखा कार्यकर्ता त्या तरुणाच्या सोबत नव्हे तर त्याच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी उभा असतो, ही तुम्हाला त्या ठिकाणी माहिती. गावामध्ये कुठल्याही कुटुंबावर दुःखाचा जर प्रसंग आला तर त्या ठिकाणी सुद्धा मी त्या दुःखात दुःखामध्ये सहभागी असतो, त्या दुःखाचं सांत्वन करण्याच्यासाठी त्या ठिकाणी सहभागी असतो. अनेक गोष्टी आहेत. दोन हजार एकवीस बावीस ला सबंध महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता आणि या दुष्काळामध्ये शेतकऱ्यावरती एक मोठं संकट आलं होतं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न फार मोठा गंभीर होता. आणि मग दरवर्षी मी वाढदिवसानिमित्त काही ना काहीतरी सामाजिक उपक्रम करत असतो. मग त्या वर्षी पंढरपूरच्या पांडुरंगानं आदेश दिला, आज्ञा आली की मुक्या जनावरांची तुम्ही त्या ठिकाणी सेवा करा. आणि मग आपण कुंभारवळण आणि परिसरातील पंधरा बारा तेरा चौदा गावामध्ये मुक्या जनावरांना त्या ठिकाणी चारा वाटप करण्याचं, मोफत चारा वाटप करण्याचं काम केलं. उद्देश एकच होता, आपण सर्व महादेवाचे भक्त आहोत. नंदी महाराज हा त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या दावणीला त्या ठिकाणी असतो. आणि नंदीची सेवा करायची. तेहतीस कोटी देवतांची, तेहतीस कोटी देवता ज्या गायीमध्ये वास करतात त्या गायीची सेवा करायची, मुख्य जनावरांची सेवा करायची. आणि मग शेतकऱ्याच्या दावणीचं जनावर चुकीच्या दावणीला दादा जायला नको, हाच एकमेव उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवून ही शेतकऱ्याची सेवा केली आणि त्या मुख्य जनावरांची सेवा केली. गेल्या वर्षी पंढरपूरच्या यात्रेमध्ये दररोज एक हजार मसाले दुधाच्या वाटप वारकऱ्यांसाठी आपण करत होतो. ते बरेचसे तरुण त्या माझ्या त्या कामाला मला त्यांचा हातभार लागला, सहकार्य होतो. मग पंधरा दिवस आपण, कारण एकच की माझा पंढरपूरला जाणारा वारकरी बिना सायास न थकता त्या दुधाच्या माध्यमातून त्याला एक एनर्जी मिळली पाहिजे, एक ताकद मिळली पाहिजे आणि त्या ताकदीच्या जोरावर तो पंढरपूर पर्यंत पोहोचला पाहिजे आणि पांडुरंगाचं दर्शन झालं पाहिजे. हीच भूमिका त्या मागे होती. म्हणून आम्ही रोज दुधा दुधाचं वाटप त्या ठिकाणी करत होतो. अनेक गोष्टी. काल परवाची गोष्ट, आमच्या रोमनवाडीतील एक रोमन, निलेश रोमन म्हणून एक सहकारी, पस्तीस छत्तीस वय असेल. शेवटी आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणत्या व्यक्तीला कोणत्या स्वरूपाचा आजार होईल आणि काय होईल हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. अनिश्चितता त्या ठिकाणी जीवनाची झालेली. आणि मग त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. तीव्र झटका आल्याच्या नंतरून त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला आणि बराच मोठा खर्च त्या ठिकाणी सांगितला. तिथला आमचा संकेत रोमन म्हणून माझा एक तरुण सहकारी, त्यांनी मला सांगितलं, दादा आपल्याला तिथं मदत करावी लागेल, कुटुंबाची परिस्थिती हालाकीची आहे, शेतकरी कुटुंब आहे, सकाळी दिवसभर कष्ट करायचं तर संध्याकाळी भाकर मिळेल अशा पद्धतीचा तो परिवार आहे. मग ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी गेलो, जरा थोडीशी माहिती घेतली आणि भगवंतानी जी ऐपत दिली आहे त्या ऐपतीप्रमाणे त्याला सहकार्य केलं. शंभू महादेवाच्या आशीर्वादाने त्याला दीर्घायुष्य मिळालं. तो पेशंट त्या ठिकाणी वा-, वाचला, त्यातनं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आणि त्या माऊलीचं कुंकू बळकट म्हणून तिला सौभाग्यवतीचा आशीर्वाद पांडुरंगाने दिला. मग असे अनेक, हे चार आठ दिवसातलं काम आहे, अनेक कामं त्या ठिकाणी. गरीब घरातील एखादा मुलगा मुलगी शिकत असेल आणि त्याला शिक्षणासाठी आर्थिक गोष्टीची कमतरता भासत असेल, कुटुंब गरीब गरीब असेल, अशा मुलांचा शिक्षणाचा खर्च सुद्धा आपण त्या ठिकाणी आज करतो. सगळ्याच गोष्टी मामा समाजासमोर आणायच्या नसतात, ह्या हाताने केलेलं ह्या हाताला बी कळलं नाही पाहिजे. गरीब कुटुंबातील लग्न असेल एखादं, आपल्या मागासवर्गीय समाजातील काही कुटुंब आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत, आज सक्षम नाही, आणि मग अशा कुटुंबातील ज्या ज्या वेळेस त्यांना गरज लागेल, मग ती लग्नाच्या माध्यमातून असेल, अनेक गोष्टीच्या माध्यमातून असेल, तिथं सुद्धा सहकार्य करण्याचं काम मी आजपर्यंत त्या ठिकाणी करत आलो. उद्याच्या काळामध्ये ही सेवा त्या ठिकाणी मला करायची. मी पंढरपूरचा वारकरी, दरवर्षी पांडुरंगाला आम्ही आषाढी वारीला जात असतो. वारकरी म्हणलं की एक निस्वार्थी प्रतिमा डोळ्यासमोर उभी राहते.
मग ज्याच्यामध्ये स्वार्थ नसतो, अनेक वर्ष तुम्ही मला पाहत आलाय, अनेक वर्ष अनुभवत आलाय मला, या गावातील अनेक तरुणांना माझा अनुभव आहे. एकदा ठरवलं ताकद द्यायची, मग तिथं परिणामाची पर्वा न करता त्या व्यक्तीला ताकद द्यायची आणि त्या व्यक्तीला न्याय द्यायचा आणि सत्तेच्या पाठीमागे उभं राहायचं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. मग उद्याच्या काळामध्ये आपल्याला याच बेलसर माळशिरस गटाच्या लोकांची सेवा करायची, येथील असणारे प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचे. शेतीच्या बाब पिण्याच्या पाण्या शेतीच्या पाण्याच्या बाबतीतला प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, वाडी वस्तीवरती जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, हे प्रश्न त्या ठिकाणी प्रकर्षाने सोडवायचे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे तरुण सहकाऱ्यांना रोजगाराचा जो प्रश्न आहे, व्यवसायामध्ये ज्या ज्या काही अडचणी येतात, आपला ग्रामीण भागातील तरुण त्याच्या अंगामध्ये कला असते, कौशल्य असते, परंतु आर्थिक गोष्टीची कमतरता असल्यामुळे त्याला व्यवसाय करता येत नाही, अडचणी निर्माण होतात. मग अशा तरुणाला वेळ प्रसंगी आर्थिक गोष्टीची उपलब्धता करून देणं आणि ही उपलब्धता करून दिल्याच्या नंतर त्याला व्यवसायासाठी प्रोत्साहन करणं, उत्साहित करणं आणि त्याला त्याच्या स्वतःच्या पायावरती सक्षम करणं, आर्थिक आर्थिक मजबूत करणं, हाच आपल्याला उद्याच्या काळामध्ये तरुणांच्या बाबतीत एक अजेंडा तयार करायचा. आजपर्यंत आपण ते करत आलोय, इथून पुढे करायचे. माझ्यासोबत फिरणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक सहकारी गरीब म्हणून जरी जन्माला आलेला असला तरी गरीब म्हणून त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये या समाजामध्ये वावरणार नाही, त्याची प्रगती निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही. हा अमोल कामठेचा शब्द या शंभू महादेवाच्या साक्षीने मी तुम्हाला देतो. कुणीही कसल्याही पद्धतीचा दबाव त्या ठिकाणी घ्यायचा नाही. तुम्ही आज सर्वजण हुशार आहात. समाजामध्ये चांगलं वाईट हे कळतं. घरामध्ये जर एक वर्षाचं बाळ असेल त्याला सुद्धा चांगलं वाईट कळतं. त्याच्या हातात जर आपण चॉकलेट दिलं मामा ते घेतं, आणि जर आपण परत माघारी घ्यायला गेलो तर ते रडतं, रडून थांबत नाही तर ते फायटी मारायला सुरुवात करतं. मग त्याला काही चांगलं वाईट कळतं. तुम्ही आम्ही सगळं सगळीजण आज हुशार आहे. आपल्यालाही समाजामध्ये कळतं की खरंच कोण आपल्या कामाचा माणूस आहे, खरंच कोण आपल्या आपलं हित त्या ठिकाणी साधू शकतो आणि आपल्याला ताकद त्या ठिकाणी कोण देऊ शकतं, न्याय कोण देऊ शकतं, सत्तेची बाजू कोण त्या ठिकाणी घेऊन आपल्या सोबत राहू शकतं, हे तुम्हाला आम्हाला कळतं. सगळ्यात एक नंबरचा राजकारणी या विश्वामध्ये जर कोण असेल मामा, ते भगवान श्रीकृष्ण हे सगळ्यात एक नंबरचे राजकारणी होते. एक नंबरचे राजकारणी होते, धर्माला धरून त्यांनी राजकारण केलं, धर्मशास्त्राला धरून राजकारण केलं, म्हणून सामान्य लोकांना न्याय मिळाला, सामान्य जनतेला न्याय मिळाला. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे महाभारत.
कौरवांनी धर्म सोडला, अधर्म माजवला, असत्य त्या ठिकाणी त्यांनी जवळ केलं. आणि मग कौरव एका साईडला झाले, पांडव एका साईडला झाले. पांडवांनी श्रीकृष्णाला त्या ठिकाणी सोबत घेतलं, धर्माला सोबत घेतलं. झालं काय, शंभरातला एकही जगला नाही आणि पांडवांच्या पाच मधल्या एकाला एकाच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. त्याचं कारण एकच होतं, ते धर्माच्या साईडने होते, सत्तेच्या साईडने होते. म्हणून जर राजसत्तेला जर धर्मसत्तेचा आश्रय मिळाला तर समाजाला न्याय मिळत असतो. हा भगवान श्रीकृष्णाने घालून दिलेला हा संदेश त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला जपायचा. आपण भगवान श्रीकृष्णाच्या तत्वावरती, महाभारतावरती, गीतेवरती आणि माऊलींच्या ज्ञानेश्वरीवरती चालणारी माणसं आहोत, संतांच्या विचारांनी चालणारी माणसं आहोत. काल परवा नामदार अजितदादांनी सांगितलं की आपण संतांच्या विचारांनी चालणारी माणसं आहोत आणि त्यातच हित आहे. आणि म्हणून आपल्याला धर्मशास्त्र सोबत घेऊन त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये काम करायचं आहे. आणि हे फक्त आणि फक्त एक निस्वार्थी माणूसच समाजाचं हित करू शकतो, हा इतिहास त्या ठिकाणी. इथून मागे समाजामध्ये किती लोक आली, किती गेली, कुणी काय केलं, कुणी नाही केलं, ह्याबद्दल आपल्याला अधिकचे काय बोलायचं नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्हाला सगळ्यांना माहिती. म्हणून कुणाचाही कसलाही दबाव घ्यायचा. काही लोक म्हणतात आजची ही लोकांची, तरुणांची जमलेली संख्या ही दाखवते की मी उचलून आलेला आहे उमेदवार, तर मला उचलून ह्या लोकांनी इथं आणलेलं आहे. ही ही संख्या त्या ठिकाणी दाखवते. देशाचे नेते नामदार शरदचंद्रजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना मामा एकोणीसशे नव्याण्णव साली केली. त्यांनी समाजाला एक आदर्श घालून दिला. काय आदर्श घालून दिला? जर तुमचं काम चांगलं असेल, तुमची संघटना चांगली असेल, तुमचं नेतृत्व असेल, तुमचं दातृत्व असेल आणि जर तुमचं कर्तृत्व असेल तर तुम्ही समाजामध्ये कुठेही काम करू शकता. बारामती लोकसभा मतदारसंघ सोडून पवार साहेब माढा लोक लोकसभा मतदारसंघामध्ये लढले आणि प्रचंड मतांनी निवडून आले, केंद्रीय कृषी मंत्री झाले. त्यावेळेस त्यांनी विचार केला का मी बारामती सोडून तिकडे का जाऊ? रोहित दादा कर्जत जामखेडला गेले, प्रचंड मतांनी तिथून निवडून आले. का? काम चांगलं आहे ना, काम बोलतंय. काम चांगलं असल्यामुळं तुम्ही आम्ही त्यांना स्वीकारलं, मतदारांनी स्वीकारलं आणि समाजाची सेवा करणे. लांब कशाला, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपण वॉर्ड सोडून आपल्या दुसऱ्या वॉर्डात जातो, तिथून निवडून येतो आणि गावचं प्रमुख पद भूषवतो. अनेक घटना आपल्या गावात झाल्या, सगळीकडे होतात. म्हणून काहीतरी एका सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या मुलाला, एका निस्वार्थी वारकऱ्याला कुठेतरी मागे खेचायचा प्रयत्न काही लोक करतात.
शंभर टक्के तुम्ही त्यांच्या थापांना बळी पडणार नाही याची मला खात्री आहे, त्याचा मला विश्वास आहे. शेवटी चांगलं काम करणाऱ्याला अडचणी ह्या अनेक असतात. अजून तर काय नाही मामा, आपण या सत्तावीस गावामध्ये एवढं काम केलंय, एवढं काम केलंय, सगळ्यांसाठी काम केलंय. म्हणजे होम मिनिस्टरचे आपण कार्यक्रम चार कार्यक्रम घेतले, महिलांचा प्रतिसाद तुम्ही बघितला. इथं खळदला आपण कार्यक्रम घेतला, अडीच हजार महिलांचं आपण त्या ठिकाणी येण्याची शक्यता धरली होती, तिथं महिला झाल्या साडेपाच हजार. आपल्या ऐन टायमिंगला धांदल उडाली, जेवण आपल्याला ऐन टायमिंगला थोडंसं कमी पडलं, परत वाढवलं आपण. उत्साह त्याच्यामध्ये पिसवऱ्यात कार्यक्रम घेतला, सात हजार लोकांचं आपण जेवण तिथे केलं, सात हजार महिलांसाठी जेवण केलं होतं. तिथं ते जेवण संपून परत आपल्याला पाचशे हजार लोकांचं जेवण दादा वाढवावं लागलं. एवढा प्रतिसाद. तिथून तर पिसावऱ्यातून कोणतरी एक उमेदवार येण्याची शक्यता आहे, तरी त्या गावातून आपल्याला एवढा प्रतिसाद. माळशिरस मध्ये तीच परिस्थिती. काल परवा नांजऱ्यात कार्यक्रम झाला, प्रचंड नांजरेकरांनी मला तिथं आपल्या सगळ्यांना मिळून आशीर्वाद दिला. प्रचंड सगळ्यात मोठा कार्यक्रम तिथं झाला, चार पाच हजार पब्लिक त्या ठिकाणी होते. पत्रकार अमोल चिबनकर होते, निखिल होते, त्यांना त्यांनी त्या गोष्टीचा अंदाज घेतला. एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद. रोज पाच पन्नास शंभर तरुण भेटतात, सहकार्याची भावना दाखवतात दाखवतात. मग हे सहकार्य करत असताना कोण म्हणत नाही मी ह्या पक्षाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे, मी ह्या जातीचा आहे, मी ह्या धर्माचा आहे, मी गरीब आहे, मी श्रीमंत आहे, असं कुणीही म्हणत नाही. अमोल कामठे व्यक्तिमत्व आम्हाला आवडतं, ते व्यक्तिमत्व आम्हाला पटतं.
अमोल कामठे.
म्हणूनच म्हणूनच आम्ही सगळ्या गोष्टी सोडून, जात पात धर्म पक्ष गट तट सोडून आम्ही अमोल कामठेंच्या पाठीशी उभा आहोत. हा प्रत्येक तरुण, प्रत्येक महिला, प्रत्येक माझा वारकरी, प्रत्येक माळकरी, वैष्णव ही भूमिका समाजामध्ये प्रत्येकाने घेतली. म्हणून वयाच्या पस्तीसाव्या पस्तीस वर्ष पूर्ण होऊन वयाचं छत्तीसावं वर्ष माझं चालू झालंय. या एका पोराच्या विरोधात आज सगळे पुढारी एक झाले. त्याचं कारण फक्त तुम्ही बसलेली समोर जनता, जनता आहे ना माझ्यासोबत, तरुण पिढी आहे माझ्यासोबत. आणि मग उद्याच्या काळामध्ये मोठा संघर्ष करावा लागणार आहे. कुणी जरी म्हणलं की मला अजितदादांनी तिकीट फायनल केलंय, पक्षाने तिकीट काहीतरी म्हणतात लोक, आता मी ऐकतोय, त्यांना, मला नाही, मला तर पांडुरंग करील काय करायचं. पण अजून निवडणुका लागल्या नाही, तारखा जाहीर नाही, काहीतरी कुठेतरी थापा मारायचा, लोकांना इमोशनल करायचं, भावनिक करायचं आणि लांब गेलेला समाज, लांब गेलेला मतदार, ग्रामस्थ कशा पद्धतीने परत जवळ आणायचा ही भूमिका काही लोक घेतात. त्यामुळं उद्याच्या काळात कुठल्याही भूलथापा आपल्यापर्यंत येतील, कुठलंही त्या ठिकाणी आपल्याला आमिष दाखवली जातील. पण तुम्ही सगळी लोक आपण हुशार आहोत, कुणी आपल्यासाठी काय केलं याचा सगळ्यांना अंदाज आहे. कोणी स्वतःचं पोट भरलं, कुणी सामान्य लोकांना न्याय दिला, याचं सुद्धा गोट्या भाऊ आपल्याला हसू नका, म्हणजे याचा अंदाज आहे, बरोबर ना. मग त्याच्या काळात आपल्याला सगळ्यांना एकत्रितरित्या काम करायचं. आपले या भागातील नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, सगळ्यांना एकत्रितरित्या सांगायचंय की आपल्याला सहकार्य करा, आपल्याला मतदान करा, आपल्याला आशीर्वाद द्या. शेवटी मला लोक विचारतात, तुम्हाला तिकीट फायनल हे का नाही फायनल, मग तुम्ही आज एवढं काम करताय. म्हणजे अनेक लोकांचा प्रश्न आहे, म्हणजे आपल्या सुद्धा लोकांचा प्रश्न आहे. शेवटी बरोबर आहे, वावगं काय नाही. पण मी सगळ्यांना सांगतो, तिकीट फायनल करायची जबाबदारी कुणाची? पांडुरंगाची. तिकीट फायनल करायची जबाबदारी पांडुरंगाची आहे. आपल्याला वैकुंठातूनच आदेश आलेला आहे की यावेळेस जिल्हा परिषद निवडणूक खेळायची. त्यामुळं तिकीट फायनल तुम्ही उद्याच्या काळामध्ये तुम्हाला कळेल. जास्त सविस्तर बोलता येत नाही त्या गोष्टी, सगळ्या गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, आजचं वातावरण तुम्ही पाहता, तुम्ही सोशल मीडियावर पाहता, तुमच्या नातेवाईकात चर्चा आहे, तुम्ही कुणालाही त्या ठिकाणी सत्तावीस गावात माहिती घेऊ शकता की आपलंच नाव आज एक नंबरला आहे.
साठ पासष्ट टक्के आपण
परवा दिवशी स्ट्रॉ पॉलचा सर्वे झाला, एक काय म्हणतात एक्झिट पोल, त्याच्यामध्ये आपण पंचावन्न टक्के आपण होतो, बाकीचे चार उमेदवार राहिलेले पन्नास टक्के मध्ये होते, पंचेचाळीस टक्के. पक्षाने सुद्धा सर्वे केलाय, अजितदादांनी गुप्तपणे सर्वे चालू आहे आता आपल्या भागात, मामा बरोबर ना, तिथे आपलंच नाव एक नंबरला आहे. गुप्तचर विभागाचा सुद्धा सर्वे असतो, तिथं सुद्धा आपलंच नाव एक नंबरला आहे. पण शेवटी तिकीट देत असताना मेरिट बघितलं जातं, कोणाकडे किती पैसे आहेत आणि कोण कुठला पदाधिकारी आहे हे नाही दादा, पहिलं मेरिट बघितलं जातं, लोक कुणाकडे किती आहेत आणि लोक कुणाचं नाव घेतात.
सगळे बेरजेची बाजू, जमेची बाजू आपली आहे. शंभर टक्के अजितदादा आपल्याला न्याय देतील. शेवटी पंढरपूरचा पांडुरंग गुथोजी महाराज आणि आपले शंभू महादेव आपल्या सोबत आहेत. काळजी करायचे कारण नाही, तिकिटाची चिंता कोणी करू नये. फक्त आपण प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं, त्याला आपली भूमिका पटवून सांगणं, त्याला आपलंसं करणं, हीच आपल्या सगळ्यांना मिळून करायचं. शेवटी मी उमेदवार खळद गावचा आहे, मी उमेदवार तुमच्या घरातला आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने एक दोनशे तुम्ही लोक इथं जमलात, मला पाठिंबा देण्यासाठीच तुम्ही जमला. उद्याच्या काळामध्ये आपल्याला पांडुरंगाच्या आशीर्वादानं संधी मिळाली तर माझ्या प्रत्येक तरुणाच्या सोबत मी राहणार. कालही होतो, आजही राहणार आणि उद्याही राहणार. कुणावरही कसल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही, कुणावरही कसल्याही पद्धतीचा त्रास होणार, प्रत्येकाच्या सोबत मी त्या ठिकाणी असणार. आणि सामाजिक कामं तर सातत्यानं होतच राहतील. रस्ते, लाईट, पाणी, वीज ते आपण शासनाच्या माध्यमातून करूनच घेऊ. अनेक कामं आपण केली, उद्याच्या काळात करायचे. म्हणून एक सांगतो की तुम्ही सर्वजण माझ्यासोबत राहा, आपल्याला एकत्र त्या ठिकाणी सोबत राहायचे. उद्या मी जरी जिल्हा परिषदेचा सदस्य झालो तरी खळद गावातील किंवा आपल्या पंचक्रोशीतील प्रत्येक माणूस हा जिल्हा परिषद सदस्य झालेला असेल, एवढा शब्द मी तुम्हाला सांगतो. इथून मागं कोण झालं, कुणी कुणासाठी काय केलं ह्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. पण मी कायम तुमच्या सोबत राहील, कायम सुखदुःखात राहील, कायम तुमच्या प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून येईल, संकटात उभा राहील. फक्त हा माझा संघर्षाचा एक महिन्याचा काळ आहे. या संघर्षाच्या काळामध्ये तुम्ही मला साथ द्या, ताकद द्या, ऊर्जा द्या. आपण जे लोक काही थोडीशी काही वेगळी भूमिका घेत असेल, आपण दादा त्यांनाही समजून सांगू, कारण ही संधी परत येणार नाही, ही संधी परत येणार नाही. या संधीचा आपल्याला सगळ्यांना मिळून सोनं करायचंय आणि ह्या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये सगळ्यांनीच आता आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या माझ्या तरुण सहकाऱ्यांना मी त्या दिवशी म्हणलं सुजलला की मला दोनशे अडीचशे पोरांचा ग्रुप लागणार आहे, सत्तावीस गावामध्ये आपल्याला काम करायचे आणि तो ग्रुप माझ्या घरातला पाहिजे, विश्वासातला पाहिजे, प्रामाणिकपणाचा पाहिजे. कारण आपण निवडणूक लढतोय ही कुणाला पाडण्यासाठी लढत नाही, ही आपल्याला जिंकण्यासाठी आपण निवडणूक लढतोय. त्यामुळे त्यासाठी आपल्याला परफेक्ट प्लॅनिंग करायचं, परफेक्ट नियोजन करायचंय. शेवटी नियोजनावर सगळी गणित अवलंबून असतात काय. आणि मग त्यासाठी मला तुमच्या प्रत्येक तरुण सहकार्याची, या गावातील आपल्या पंचक्रोशीतील प्रत्येक तरुण सहकार्याची गरज लागणार आहे. शंभर टक्के मला विश्वास आहे की तुम्ही मला चांगल्या पद्धतीची साथ देताल, सहकार्य देताल. एक मोठा भाऊ म्हणून, बारीक भाऊ म्हणून, जवळचा मित्र म्हणून, मुलगा म्हणून मामा तुम्ही सगळेजण मला साथ देणारी माणसं आहेत. म्हणून काल परवा आमची चर्चा झाली की बाबा आपण आता आपल्या घरापासून सुरुवात करू.
आपण बैठकीला आपल्या घरापासून सुरुवात करू आणि तिथं शुभारंभ करून मग बाकीच्या गावामध्ये आपण प्रचाराला सुरुवात करू. ज्या ज्या वेळेस मी आता सगळ्यांचे नंबर घेतो, सगळ्यांचं.